नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, आज पुन्हा एकदा उबाठा सेनेच्या आमदारावर ईडीची धाड पडलेली आहे. हे उबाठा सेनेचे आमदार म्हणजे मुंबईतील जोगेश्वरीचे आमदार रवींद्र वायकर आहेत. रवींद्र वायकर यांच्या घरावर आज ईडीने धाड टाकली. आज सकाळी आठ वाजल्यापासून रवींद्र वायकर यांच्या घरी ईडीचे अधिकारी चौकशीसाठी गेले आणि त्यांनी चौकशी केली. जवळजवळ बारा अधिकारी रवींद्र वायकर यांच्या घरी होते आणि हा ही जी चौकशी त्यांची झाली ती जोगेश्वरी येथील पाचशे कोटी रुपयांच्या भूखंडा प्रकरणी चौकशी झाली आणि त्यामुळे रवींद्र वायकर हे अडचणीत आलेले. मंडळी, हे संपूर्ण प्रकरण काय आहे? जोगेश्वरीमध्ये मजासवाडी नावाची एक वाडी आहे आणि तिथे मित्रांनो हा भूखंड आहे, महा मुंबई महानगरपालिकेचा भूखंड आहे आणि या भूखंडावर कोणतीही परवानगी न घेता रवींद्र वायकर यांनी बांधकाम केलं असा आरोप आहे आणि ते बांधकाम मित्रांनो भ्रष्टाचाराच्या मार्गाने झालं, गैरव्यवहाराच्या मार्गाने झालं असा आरोप आहे आणि तो आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलेला आहे. त्यांनी रितसर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेमध्ये त्याची तक्रार नोंदवली होती आणि त्यावरून आर्थिक गुन्हा शाखेने गुन्हा देखील नोंदवून घेतला होता. पण हा घोटाळा मोठा आहे, पाचशे कोटींचा घोटाळा आहे आणि त्यामुळे हे प्रकरण ईडीकडे गेलं होतं. हा जो संपूर्ण भूखंड आहे तो तेरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर चौरस फुटांचा भूखंड आहे आणि तो भूखंड हा मैदानासाठी आणि रुग्णालयासाठी आरक्षित ठेवण्यात आला होता. त्याच्यावर हे बांधकाम करण्यात आलं आणि त्यामुळे रवींद्र वायकर यांच्यावर ईडीने ही कारवाई केली. पण ईडी थेट कारवाई करत नाही मित्रांनो. त्या अगोदर ईडीने चौकशीसाठी हजर राहा अशा नोटीस पाठवल्या होत्या. दोन तीन नोटीस पाठवल्या होत्या, पण रवींद्र वायकर काही चौकशीला गेले नाहीत. सरते शेवटी ईडीने आज स्वतः त्यांच्या घरावर चौकशीसाठी ईडीचे अधिकारी गेले आणि त्यांनी धाड टाकली. मंडळी, हे प्रकरण नेमकं काय आहे समजून घ्या. मंडळी, भ्रष्टाचाराच्या कथा किती सुरस असतात ना. अहो, रस्त्यावर एक रुपया पडलेला दिसला तरी तो उचलताना आपल्या मनात केवढी धाकधूक होते. हा कोणाचा असेल, त्याचा का पडला असेल, त्याला काय वाटेल, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. पण जी मंडळी पाचशे पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा करतात त्यांचं मन आणि बुद्धी कशी असेल हो?
अनेक वेळा असे प्रश्न आपल्याला पडतात आणि आपल्यालाच आश्चर्य वाटतं. आता हेच बघा ना, मुंबईमध्ये एक दहा बाय बाराची रूम घ्यायची म्हटली तरी तुम्हाला आम्हाला शक्य होत नाही मित्रांनो, कारण त्यासाठी लागणारे चाळीस पन्नास लाख कुठून आणायचे असा प्रश्न पडतो. पण जी राजकीय मंडळी असतात ती पाचशे कोटी रुपयांचा भूखंड परस्पर हस्तगत करतात आणि त्याच्यावर फाईव्ह स्टार हॉटेलही बांधतात. कथा सुरस आहे ना, प्रत्यक्षात घडली आहे मित्रांनो. मुंबईतील जोगेश्वरी येथे मुलांसाठी गार्डन बनवण्यासाठी एक भूखंड आरक्षित होता. हा भूखंड हस्तगत करून त्याच्यावर हॉटेलचं बांधकाम झालं आणि हे हॉटेलचं बांधकाम तुम्ही आम्ही नाही करू शकत, आपण सर्वसामान्य व्यक्ती मित्रांनो, पण हे राजकीय नेते असतात ना, ते हे करू शकतात. आणि तसंच उबाठा सेनेचे आमदार रवींद्र वायकर यांनी त्या पाचशे कोटी रुपयाच्या भूखंडावर डल्ला मारला. तो भूखंड हस्तगत केला आणि परस्पर त्याच्यावर हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल बांधायचं ठरवलं. जोगेश्वरी पश्चिम येथे रवींद्र वायकर यांचं ऑलरेडी एक हॉटेल आहे, त्याला मातोश्री म्हणतात. आता हा मातोश्री टू असा प्रकल्प होता, पण भूखंड आणि तो पण पाचशे कोटी रुपयांचा, तो वायकर यांना मिळाला कसा? तर त्यामागे अर्थातच त्यांचे करता धरता करविते आणि भाजप नेते किरीट सोमय्या सांगतात तसे रवींद्र वायकर यांचे पार्टनर उद्धव ठाकरे यांच्यामुळे त्यांना हा भूखंड मिळाल्याचं म्हटलं जातं. ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी पालिकेच्या ताब्यातला हा भूखंड परस्पर रवींद्र वायकर यांना देऊन टाकला. आता पाचशे कोटी रुपयाचा भूखंड आणि तो रवींद्र वायकर यांना दिला, यात निश्चितच काहीतरी काळबेरा आहे की नाही? असं कोण कोणाला देतं का मित्रांनो? अहो शंभर रुपये द्यायचे म्हटले तरी आपल्याला विचार पडतो, इथे तर पाचशे कोटी रुपये. मग त्या बदल्यात उद्धव ठाकरे यांचा काय फायदा झाला माहित नाही मित्रांनो, खरंच माहित नाही. पोलीस तपास करतायत. सांगायचा मुद्दा असा आहे की असा हा सुरस घोटाळा, प्रचंड मोठा घोटाळा, त्या प्रकरणी उद्धव ठाकरे यांचे बिझनेस पार्टनर मानले जाणारे रवींद्र वायकर आणि त्यांच्या पत्नी यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने हा गुन्हा दाखल केलेला. किरीट सोमय्या यांनी याबाबत तक्रार केली होती आणि त्यानंतर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने याचा तपास केला आणि हा गुन्हा दाखल केला. मंडळी, रवींद्र वायकर कोण? तर रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरे यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. ज्या वेळेस राज्यामध्ये फडणवीस यांचं सरकार होतं आणि शिवसेना त्या सरकारमध्ये सामील होती, त्यावेळेस रवींद्र वायकर यांच्याकडे गृहनिर्माण, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्रीपद होतं. रवींद्र वायकर हे मातोश्रीच्या अतिशय जवळचे आणि त्यामुळे त्यांना मंत्रीपद मिळणार हे निश्चित होतं, त्याप्रमाणे त्यांना मंत्रीपद देण्यात आलं. पण मित्रांनो, ज्या वेळेस राज्यात मविआचं सरकार आलं त्यावेळेस अर्थातच मंत्रिपदाचं तीन पक्षांमध्ये विभागणी झाली आणि उबाठा सेनेकडे फार कमी मंत्रिपद आले. त्यामुळे रवींद्र वायकर यांना मंत्रिपद दिलंच गेलं नाही. खरं म्हणजे आश्चर्याची गोष्ट होती, राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा होती. अरे, वायकर यांना मंत्रिपद नाही, कसं शक्य आहे? वायकर थेट वर्षावर गेले. तिथे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यात एक बैठक झाली आणि ठरलं की वायकरांना मंत्रिपद द्यायचं. पण मंत्रिपद कुठलं देणार, कारण सगळी मंत्रिपद संपली होती. मग वायकरांसाठी स्पेशल मंत्रिपद काढण्यात आलं आणि ते मंत्रिपद होतं मुख्यमंत्री कार्यालयाचे समन्वयक. म्हणजे वायकर यांची काय ताकद आहे बघा, त्यांना द्यायला मंत्रिपद नाही तर वेगळं मंत्रिपद निर्माण करण्यात आलं आणि वायकर हे मुख्यमंत्री कार्यालयाचे समन्वयक झाले. आता ही नियुक्ती कशासाठी, तर मुख्यमंत्र्यांकडे अनेक तक्रारी येतात, निवेदनं येतात, ती मुख्यमंत्र्यांपर्यंत जावी. महाविकास आघाडीचे आमदार, मंत्री यांची काही गाराणी असतील तर ती मुख्यमंत्र्यांपर्यंत थेट घालण्यात यावी, यासाठी हे मंत्रिपद. पण या वायकरांना आपल्याच पक्षातल्या आमदारांची गाराणी दिसली नाही. आपले आम-, आमदार नाराज आहेत, त्यांची कामं होत नाहीत हे दिसलं नाही आणि वायकर फक्त मंत्रिपदात मुशगुल झाले. परिणाम काय झाला, मविआचं सरकार कोसळलं. आणि ते का कोसळलं तर समन्वयाच्या अभावामुळे कोसळलं. लोकांची तर का तक्रारी तर जातच नव्हत्या, तिथं चर्चा होतीच, पण आपल्या पक्षातल्या आमदारांच्याही तक्रारी जात नव्हत्या.
त्यामुळे वायकर यांच्यावर सगळ्यात मोठा रोष जर कोणाचा असेल तर त्यावेळच्या शिवसेनेच्या आमदारांचा होता. ते कंटाळले होते, पण बोलायचं काय, कारण वायकर हे उद्धव ठाकरे यांच्या जवळचे आणि त्यामुळे म्हणतात ना की कंटाळा आला नको या मनस्थितीत ते सगळे आमदार गेले आणि त्याचा परिणाम काय झाला हे आपण सगळ्यांनी पाहिलं. मंडळी, या वायकरांची पत्नी मनीषा वायकर आणि उद्धव ठाकरे यांची पत्नी रश्मी ठाकरे यांच्या एकोणीस बंगल्याचं प्रकरण ताजं आहे. कोरलई गावात, अलिबागात येथे कोरलई गावात हे एकोणीस बंगले आहेत. कागदपत्रावर नोंद आहे, पण नंतर त्यांची नोंद काढून घेण्यात आली असा आरोप खुद्द किरीट सोमय्यांनी केला. आता ते प्रकरणही ताजं आहे. त्या प्रकरणी कोरलई गावाचे सरपंच मिसाळ यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे तिथूनही गट्ट्या येणार आहे आणि तो थेट मातोश्री आणि रवींद्र वायकर यांच्यापर्यंत जाणार आहे. तर अशी ही दोन प्रकरणं, म्हणजे हे मी तुम्हाला का सांगितलं तर वायकर हे किती जवळचे आहेत ते बघा उद्धव ठाकरे यांच्या. तर अशा प्रकारे वायकर हे आता या पाचशे कोटी रुपयांच्या भूखंडाच्या प्रकरणात अडचणीत आलेले आहेत. तर अशा प्रकारे हा संपूर्ण घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची तार कुठेतरी मातोश्रीवर जाते आहे का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. ईडीने ही कारवाई केलेली आहे. आता रवींद्र वायकर यांना अटक होते की होत नाही हे आता आपल्याला कळेल, पण इतकं मात्र नक्की आहे की हा घोटाळा जो झालेला आहे त्याच्या मागे नेमकं कोण आहे, की केवळ आणि केवळ रवींद्र वायकर आहे, हेही आता काही वेळात आपल्याला कळेल. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.